70 वाली साडी आहे, 125 रुपये. 450 रुपयाला जोडी आहे. प्राईस 250 रुपये फक्त. ते 500 रुपयाला जोडी भेटेल. 300 रुपये, 50 कमीत कमी 190 रुपये.
नमस्कार, आज आपण आलो आहोत जगदंब Wholesale साडी डेपोमध्ये. हे शॉप Pune सासवड रोडला Fursungi येथे आहे. दुकानाचा पत्ता स्क्रीनवर दिलेला आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Dailywear फेस्टिव्ह वेअरपर्यंतच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतील. इथे तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. दुकानाचा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधल्या Dailywearच्या साड्या बघणार आहोत.
हे बघा 70 रुपयामध्ये. हे 70वाली साडी आहे.
70 रुपये. हां,
हे कमीत कमी 150-200 रुपयाचा पीस आहे.
अच्छा.
हा
मग आता ही एक साडी 70 रुपयाला.
हा एक साडी 70 रुपये. सिल्क, हे सिफॉनमध्ये येते.
हे मटेरियल कुठलं आहे? सिफॉनमध्ये.
हा, सिफॉन जॉर्जेट म्हणजे दोन प्रकारचा कपडा येणार.
अच्छा. आणि साडीची लेंथ किती?
असे कलर डिझाईन येते.
साडीची लेंथ किती असते?
साडीची लेंथ 5.25 मीटर, फक्त ब्लाऊज पीस येणार नाही साडीला.
5.25 मीटर लेंथ.
हा हा, ब्लाऊज पीस नाही ना, विदाऊट ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस नाही याच्यामध्ये, विदाऊट ब्लाऊज पीस. अच्छा, ओके.
असे कलर डिझाईन येते त्यात.
एखादी साडी ओपन करता येईल का यातली?
हा करतो. साडी पूर्ण येणार, कमी येणार नाही.
म्हणजे आता ही 150ची साडी रक्षाबंधनसाठी 70 रुपयाला.
70 रुपये.
ओके. म्हणजे Offer फक्त रक्षाबंधनपर्यंतच आहे का?
हा, रक्षाबंधन. हे बघा 125 रुपये.
ही 125 रुपयाला.
हा, 125 रुपये.
हे कुठलं मटेरियल आहे?
हे सिल्कमध्ये.
हे सिल्कमध्ये येतं.
हा, एकसारखी व्हरायटी भेटणार आहेत पूर्ण.
याच्यामध्ये ब्लाऊज आहे का?
याला ब्लाऊज पीस नाही आहे.
नाही आहे, विदाऊट ब्लाऊज पीस.
70 ते 125 रुपयावाल्या साडीला ब्लाऊज येत नाही.
अच्छा, 125 पर्यंत ब्लाऊज येणार नाही.
हा, येणार नाही. 125 वाल्या साडीचं एकसारखंच मटेरियल येईल सिल्कमध्ये.
हां, सिल्कमध्ये.
हा, आता असे कलर डिझाईन ते भेटून जाते. भरपूर डिझाईन येते त्यात, 25 डिझाईन येते.
ह्याच्यामध्ये सिंगल साडी पण मिळेल ना?
हा हा, सिंगल साडी पण भेटून जाईल.
सिंगल साडी पण मिळेल ना ह्याच्यामध्ये?
तर Offer चालू आहे ते.
सिंगल साडीचा हाच रेट आहे ना?
हा, सिंगल साडीचा पण हाच रेट आहे,
आणि मग Wholesale मध्ये जर पाहिजे असेल तर?
Wholesale चा पण हाच रेट आहे. दिवाळीसाठी Offer लावलेली आहे आता.
अच्छा, Wholesale चा पण हाच रेट आहे.
हा
क्वांटिटीमध्ये पण मिळेल.
हा, क्वांटिटीमध्ये पण भेटून जाईल.
ही साडी ओपन करता का ही थोडी ब्ल्यू कलरची?
कोणती?
हां,
हा का, आता वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर सगळं भेटून जाईल.
ही पूर्ण प्लेन आहे वाटतं, पदर नाही आहे, पूर्ण प्लेन.
हा पूर्ण प्लेन आहे, पदर नाही. हे कॅटलॉग पीस 300 रुपये, 50% ऑफ आहे याच्यावर.
50% ऑफ.
हा 50% ऑफ.
300 रुपयाला एक साडी.
हा 300 रुपयाची 150 रुपये, 150 रुपये.
300 रुपयाची 150 रुपयाला. ओके.
असे कॅटलॉग पीस भेटून जाते वेगवेगळे.
याच्यामध्ये ब्लाऊज पीस असेल.
हा blouse piece with blouse piece.
याच्यात प्रत्येकाची बॉर्डर वेगळी आहे का?
हा प्रत्येकाची बॉर्डर वेगळी नाही, पूर्ण विथ ब्लाऊज पीस साडी येईल.
हां,
6.30, 5.5 मीटर साडी येते, 80.25 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस येतो याला.
80 सेंटीमीटरचा ब्लाऊज आणि 5.5 मीटर साडी येणार.
हा 5.5 मीटर साडी. हा पीस येईल ब्लाऊज पीस. पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी येईल. हा पदर येईल. 450 रुपयाला जोडी आहे,
450ला जोडी.
जोडी. तर असे कलर डिझाईन.
हे कुठलं मटेरियल आहे?
हे का हे सिफॉनचं मटेरियल आहे, सिफॉनमध्ये येणे पूर्ण विथ ब्लाऊज पीस.
हां, सिफॉनचं मटेरियल. हे विथ ब्लाऊज पीस येणार.
हा पूर्ण सिफॉन मटेरियल आहे, पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी आहे.
Offer फक्त रक्षाबंधनपर्यंत आहे की पुढे काय वाढेल अजून?
पुढे पण चालूच आहे. हा
चालूच असते का? हा पदर आहे का ब्लाऊज आहे हा?
हा ब्लाऊज पीस येईल, ऑल ओव्हर अशी साडी येईल.
अच्छा, हा ब्लाऊज पीस.
त्यात कमीत कमी 12 डिझाईन आहे त्याच्यात.
12 डिझाईन येतील.
हा, आणि 12 कलर भेटून जाते.
ओके.
एकसारखी डिझाईन पाहिजे असलं तर एकसारखी पण डिझाईन भेटून जाईल. हे कॉटनमध्ये, डिजिटलमध्ये.
Cotton digital print.
हा,
याची काय प्राइस आहे?
ह्याची का ते 500 रुपयाला जोडी भेटेल.
हां, 500 रुपयाला जोडी.
हा
सगळे ब्राईट कलर दिसतात त्याच्यात.
हा, लाईट कलर येते, डार्क कलर येते, दोन्ही सेट भेटून जाते. लाईट, हा लाईट पण आहे, डार्क पण आहे, दोन्ही कलरचा सेट भेटून जाईल.
अच्छा, लाईट पण आहे त्याच्यामध्ये.
पूर्ण विथ ब्लाऊज पीस साडी येईल.
ब्लाऊज कोणता आहे यातला?
दाखवतो, ब्लाऊज पण दाखवतो. साडी बघून घ्या, ते डिझाईन बघून घ्या साडीची. हा पदर येईल आणि हा पीस येईल कॉन्ट्रास्टमध्ये.
हां, आणि हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज पीस आणि हा पदर.
साडीला बॉर्डर पण छान आहे खाली.
हा जरी बॉर्डर आहे पूर्ण. हे 500 रुपयाला जोडी.
ही कितीला आहे? 500 रुपयाला जोडी ही पण.
हा विथ ब्लाऊज पीस. यात 8 कलर भेटून जाते आणि 8 कलरचा सेट येतोय.
8 कलरचा सेट येतो पूर्ण.
हा रक्षाबंधनासाठी Offer मध्ये लावलेला आहे.
त्याच्यात डिझाईन सेम असतील की डिझाईन वेगवेगळ्या आहेत?
हा डिझाईन पण वेगवेगळ्या भेटून जाते यात.
पूर्ण साडी डिझाईन,
हा पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी येईल. हा piece, blouse piece, साडीसारखा blouse piece येईल याला.
blouse piece,
हे जॉर्जेटमध्ये प्युअर जॉर्जेटचा कपडा आहे डेली यूजसाठी.
pure georgette.
हा कशी वापरू शकता साडी, साडीला काय होणार नाही. विथ ब्लाऊज पीस साडी
ही कितीला आहे?
ह्या 250 रुपयाला भेटून जाईल. हा 500 रुपयाला जोडी आहे.
250 रुपयाला, 500 रुपयाला जोडी.
हा यात कलर डिझाईन ते वेगवेगळे भेटून जाते.
याच्यामध्ये किती कलर्स आहेत? एवढे कलर आहेत तेवढेच की अजून आहेत आणखी?
नाही, 12 कलरचा सेट येतो यात.
12 कलर्स. अच्छा,
12 कलर भेटून जाते. 18 डिझाईन येते यात.
12 कलर आणि 18 डिझाईन.
18 डिझाईन.
हा ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज पीस येईल.
हां,
ऑल ओव्हर साडी अशी येईल.
प्रिंटेड,
प्रिंटेडमध्ये डबल बॉर्डर भेटून जाईल त्यात.
दोन्ही साईडला बॉर्डर.
हा, दोन्ही साईडला. हा पदर आहे.
आणि हा पदर
हे ऑर्गन्झा कमीत कमी.
ऑर्गेन्झा,
हा, ऑल ओव्हर स्टोन येईल कपड्यावर.
पूर्ण साडीवरती स्टोन आहे हा.
हा, पूर्ण साडीवर, ऑल ओव्हर साडीवर.
आणि प्राइस काय याची?
प्राईस 250 रुपये फक्त.
250 रुपयाला एक साडी, म्हणजे 500 रुपये जोडी.
हा एक साडी. 500 रुपये जोडी. ऑल ओव्हर स्टोन येईल. ऑर्गन्झा आपल्याकडे कमीत कमी 250 रुपयापासून भेटून जाईल.
चालू होते 250 पासून. ही पूर्ण साडी अशीच आहे.
हा, पूर्ण साडी ऑल ओव्हर अशीच येणार.
आणि ब्लाऊज?
ब्लाऊज पण दाखवतो.
हां,
डिझाईन बघून घ्या साडीची. हा ब्लाऊज पीस येईल.
प्लेन ब्लाऊज. बॉर्डर एकाच साईडला आहे का साडीला?
हा, वन साईड बॉर्डर येईल.
वन साईड बॉर्डर आहे.
हा, बॉर्डर वन साईड बॉर्डर येईल. जेवढं पल्लू आहे ना तेवढं त्याला एक बॉर्डर येईल.
आणि याच्यात किती कलर्स आहेत?
त्यात 6 कलर भेटून जाते ना.
6 कलर.
हा,
आणि सेम हीच डिझाईन असणार आहे की डिझाईन पण वेगळी असणार आहे?
नाही, डिझाईन पण वेगळे आहे ना. हा, 3-4 डिझाईन येते ना.
डिझाईन पण वेगळी आहे.
4 प्रकारच्या 4 डिझाईन येते मार्बलमध्ये.
मार्बल
हा, मार्बलचं कपडे कमीत कमी 190 रुपये विथ ब्लाऊज पीस साडी.
190 रुपयाला एक साडी.
हा, एक साडी. अशा कलर डिझाईन भरपूर वेगवेगळे येते त्यात. असे कलर भेटून जाते त्यात. 12 कलर येते त्यात.
12 कलर आणि डिझाईन्स 20 डिझाईन, 12 कलर.
हा, 20 डिझाईन येते ना. हा,
ओके.
हे बघा साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय.
हां,
हा पदर येईल.
पदर.
हे ऑल ओव्हर साडी अशी येईल. साडीला डिझाईन ऑल ओव्हर अशी येईल.
आणि हा ब्लाऊज पीस येईल.
ब्लाऊज.
हा.
रुपयाला
हा, 350 रुपये.
सिंगल साडी.
हा, सिंगल साडी. सिंगल घ्या, डबल घ्या, रेट एकच लागणार.
हे कोणतं मटेरियल आहे?
हे का क्रशमध्ये येते, क्रश शिफॉनमध्ये येतं.
हां, क्रश, शिफॉन क्रशमध्ये.
हा, पूर्ण लहरिया डिझाईन आहे. नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत सगळ्या. त्यात लाईट डार्क दोन्ही कलर भेटून जाते.
दोन्ही कलर आहेत, डार्क आणि लाईट.
हा, दोन्ही कलर भेटून जाते. एका डिझाईनमध्ये 6-6 कलर भेटून जाते.
6 कलर.
हा, हे ऑल ओव्हर साडी अशी येईल आणि हा पीस येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे. 300 रुपये सिंगल साडी.
हा, सिंगल साडी, स्टोन बॉर्डर येईल याला. कपडा जॉर्जेटमध्ये येईल.
याच्यामध्ये सगळे डार्क शेड आहेत का?
हा, डार्क येते, लाईट येते, दोन्ही कलर, दोन्ही सेट.
लाईट पण आहेत.
हा, दोन्ही कलरचा सेट येईल. एक ओपन करून दाखवतो तुम्हाला.
हां,
हे पहा. पदर साडीसारखाच येईल याला, पूर्ण स्टोन बॉर्डर येईल, डबल साईड बॉर्डर येईल. हा पीस येईल, साडीसारखा पीस येईल.
ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये.
साडी कशी वापरा, साडीला काय होणार नाही. फक्त 300 रुपये ऑफरमध्ये.
बॉर्डर सुंदर आहे, नाजूक बॉर्डर छान दिसते.
हा, स्टोन येईल ऑल ओव्हर साडीला.
पूर्ण साडीवरती स्टोनचं काम आहे.
हा, पूर्ण साडीला स्टोन येईल. 450 रुपये फक्त.
450 रुपयाला एक साडी.
हा, एक साडी ऑफरमध्ये लावलेला आहे. एक साडी ओपन करून दाखवतो.
हां, सोरस्की म्हणतात ना याला?
हा, चौरस्कीमध्ये.
हे जाणार नाही ना साडी वॉश केल्यानंतर? जात नाही ना?
नाही, काही काही होणार नाही साडी वॉश केल्यावर. त्यात वेगवेगळे डिझाईन भेटते आणि वेगवेगळे कलर भेटून जाते.
किती कलर्स आहेत त्याच्यात?
त्यात 6 कलर आहे.
6 कलर.
हा, 6 कलरचा एक सेट येतो. हा ब्लाऊज पीस येईल.
कॉन्ट्रास्ट.
हा, कॉन्ट्रास्टमध्ये. हा डबल पट्टीमध्ये.